नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गवारच्या शेंगांची सुकी भाजी बनवणार आहोत. अशा पद्धतीने भाजी बनवून आपण मुलांना किंवा मोठ्यांना टिफिनलाही देऊ शकतो. जर कुणाला गवारीच्या शेंगा आवडत नसतील तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, सगळ्यांना खूप आवडणार आहेत. मी ही भाजी कशी बनवली हे पाहायचे असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग यासाठी आपण काय साहित्य घेतले आहेत बघूया. इथे मी गवारच्या शेंगा निवडून घेतल्या आहेत. पाव किलो गवारच्या शेंगा घेतल्या आहेत. त्याची दोघंही बाजूंची टोकं आपल्याला काढायची आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. थोडी मोहरी घेतली आहे. पाव चमचा जिरे घेतले आहेत. एक चमचा ठेचलेला लसूण घेतला आहे. थोडी हळद घेतली आहे. हिंग घेतला आहे. पाव चमचा गरम मसाला घेतला आहे. मीठ घेतलं आहे. शेंगदाणे भाजून त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकून मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे. गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. आपली मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर आपण जिरे टाकून घेतले आहेत. जिरेही छान फुललेले आहेत. हिंग टाकून घेतला आहे व नंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. भरपूर कांदा मी इथे वापरलेला आहे. आता आपल्या कांद्याचा रंग बदललेला आहे, थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे कांदा. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत. लसूण आपल्याला फार जास्त बारीक करायचा नाही, तर फक्त थोडा त्याला ठेचायचा आहे आणि कांदा ट्रान्सपरंट झाल्यावरच आपल्याला इथे लसूण टाकायचा आहे, कारण ठेचलेला असल्यामुळे लसूण अगदी लवकर फ्राय होतो. लसूणही आपल्याला अर्धा मिनटं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा आहे. आता आपण थोडी हळद टाकून घेतली आहे. इथे भाजलेले शेंगदाणे आणि लाल तिखट याची चटणी मी टाकलेली आहे. जरा वेळ आपल्याला तीही तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. चटणी परतताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, कारण दाण्याची चटणी असल्यामुळे ती लगेचच जळते.
त्यामध्ये मी पाव चमचा घरचा गरम मसाला टाकला आहे. तुम्ही जो मसाला वापरत असाल तो टाका. गवारच्या शेंगा टाकून घेतल्या आहेत. अर्धा ते एक मिनिटं ह्या शेंगा आपल्याला मसाल्यासोबत थोड्या परतवून घ्यायच्या आहेत. यामध्ये आता आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत. अर्धा ते एक मिनिटं शेंगा आपल्या छान परतल्या गेल्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर लाल तिखट किंवा मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कमी जास्त करू शकतात. एक ते दीड मिनिटं आपली गवार आता तेलावर छान परतली गेली आहे. त्यामध्ये आता आपण गवार शिजण्यापुरतं पाणी टाकून घेऊयात. इथे एक ग्लास पाणी मी टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. एकदा आपल्याला व्यवस्थित मीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, कालवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून शेंगा आपल्याला नरम होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. ह्या शेंगा दहा ते बारा मिनिटात अगदी व्यवस्थित शिजतात. मध्ये आपल्याला एक वेळा झाकण उघडून व्यवस्थित भाजी कालवून घ्यायची आहे, कारण यामध्ये आपण दाण्याचा कूट वापरलेला आहे, त्यामुळे भाजी खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्ये मी एक वेळा झाकण उघडून शेंगा कालवून घेतल्या आहेत. अजून आपल्याला एक ते दोन मिनिटं शेंगा वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत. दोन मिनिटांनी आपण झाकण उघडून बघूयात. आता आपल्या शेंगा अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. भाजीतलं पाणीही संपूर्ण आटलेलं आहे. यामध्ये आपण दाण्याचं कूट टाकलेलं असल्यामुळे भाजीला छान तेलही सुटलेलं आहे. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. भाजी कालवून आता आपण गवारीच्या शेंगा सर्व करून घेऊयात. अगदी साधी आणि सोपी ही भाजी आहे. अशा पद्धतीने गवारीच्या शेंगा तुम्ही नक्कीच करून बघा, खूप छान लागतात.
ही भाजी आपण पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा डाळ भातासोबतही खूप छान लागते. आपली गवारीच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. फार जास्त कोरडीही नाही किंवा यामध्ये फार जास्त रसाही नाही. तुम्हीही अशा पद्धतीने गवारीच्या शेंगांची भाजी नक्कीच करून बघा, सगळे आवडीने खातील. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.